परभणी दंगल प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा रविवारी पहाटेच्या सुमारास कोठडीत मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या मृत्यूवर अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. सुरुवातीला सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा हृदयविकाराच्या धक्क्यानं झाला असल्याचं पोलिसांनी सांगितलं असलं तरी आज समोर आलेल्या शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालात सोमनाथच्या अंगावर जखमा असल्याचं समोर आलंय. आंबेडकरी अनुयायांकडून पूर्वीच सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झाला असल्याचं आरोप केला जात आहे. त्यात शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालानं आणखीनच शंकेला वाव मिळालाय. तसं समाज माध्यमांवर अनेक व्हिडिओ समोर येतात, ज्याच्या कॅप्शन्समध्ये परभणीतल्या कोम्बिंग ऑपरेशनचा संदर्भ देण्यात आलाय. दंगलीनंतर पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं गेलं त्यात पोलिसांनी महिलांना आणि तरुणांना अमानुष मारहाण केल्याचं सांगितलं जात आहे. तसंच दलित वस्तीत शिरून पोलिसांनी काही वाहनांची तोडफोड केल्याचे व्हिडिओज देखील बघायला मिळत आहेत. आता आज आपण त्यावरच चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtrabhumi. परभणी शहरातील रेल्वे स्टेशन समोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या आवारात ठेवण्यात आलेल्या संविधान शिल्पाची एका व्यक्तीकडून नासधूस करण्यात आली. त्यानंतर शहरातील आंबेडकर अनुयायांनी त्या व्यक्तीला मारहाण केली आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र संविधान शिल्पाच्या नासधूशीमुळे संविधानाची विटंबना झाली असल्यानं अनेक आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरले. तसंच दुसऱ्या दिवशी देखील बाजारपेठ बंद करण्यात आली. याच दरम्यान आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात वातावरण पेटलं आणि दंगलीला सुरुवात झाली. त्यानंतर अनेक दुकानं तसंच वाहनांची तोडफोड करण्यात आली. त्याशिवाय पोलिसांवर देखील दगडफेक झाली. पुढे दुसऱ्या दिवशी वातावरण शांत झाल्यावर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशनला सुरुवात केली. जवळपास चारशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्याशिवाय पन्नास जणांना अटक देखील करण्यात आली. आता कोम्बिंग ऑपरेशनचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर पसरवण्यात आलाय. यात समोर आलाय की पोलिसांचा फौजफाटा दलित वस्तीत शिरतो. ज्या घरांचे दरवाजे उघडे असतात त्यांना दरवाजे बंद करण्यासाठी दमदाटी करण्यात येते. याच दरम्यान एक पोलीस कर्मचारी आपल्या काठीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामागील रिक्षाची काच फोडतो असं त्या व्हिडिओत बघायला मिळतं. त्यानंतर आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओत येणाऱ्या आवाजांवरून घरात लपलेल्या तरुणानं हा व्हिडिओ काढल्याचं लक्षात येत आहे. तसंच त्या तरुणासोबत एक वृद्ध महिला देखील त्याच घरात लपलेली असल्याचं लक्षात येतं. यांच्या बोलण्यातून दहशतीचं वातावरण जाणवत आहे. तरी त्या व्हिडिओत पोलिसांनी एका तरुणाला घरातून बाहेर खेचत ताब्यात घेतलंय. त्या तरुणांची आई आणि बहीण पोलिसांना विनवण्या करत असल्याचं देखील या व्हिडिओत दिसेल. पुढे गेल्यावर एक व्यक्ती दुचाकीवरून जात असतो, त्याला पोलीस अडवतात आणि विचारपूस करतात, तसंच त्याला मारहाण देखील करतात. पण एक एक प्रश्न इथे उपस्थित होतो की त्या दिवशी परभणीत जमावबंदी होती, संचारबंदी नव्हती, पण तरी देखील पोलिसांनी त्या दुचाकीवरून जाणाऱ्या व्यक्तीला का मारलं असावं? तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये आंबेडकरी चळवळीतील एक सक्रिय कार्यकर्ते राहुल प्रधान यांनी आपल्या फेसबुक पेजवर टाकला आहे, ज्यात एका महिलेला जिचं वच्छलाबाई मानवते असल्याचं सांगितलं जात आहे, तिला महिला पोलीस मारहाण करत आहेत. त्या व्हिडिओत राहुल प्रधानांनी एक पोस्ट लिहिली आहे, ज्यामध्ये ते म्हणतात, वच्छलाबाई मानवते या महिलेला पोलिसांनी तिच्या घराजवळून निर्घृणपणे मारहाण करत पोलीस स्टेशनला नेले. तिथेही तिला क्रूरपणे मारहाण केली गेली. ती महिला अजूनही गंभीरपणे जखमी असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या महिलेचा आंदोलनात कुठलाही सहभाग नसताना पोलिसांनी तिला एवढ्या क्रूरपणे का मारलं, असा सवाल राहुल प्रधानांनी विचारलाय. तसंच पोलीस स्टेशनमध्ये तिला अश्लील शिवीगाळ केल्याचा आरोप देखील पोलिसांनी केलाय. आता हे जे तीनही व्हिडिओ समोर आले आहेत, जर खरे असतील तर ज्या पोलिसांनी रिक्षाच्या काचा फोडल्या तसंच दुचाकीवाल्याला मारहाण केली यांच्यावर सरकारी ऍक्शन घेणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.